मंडळी, हे आहे नेवासा अर्थातच नगर जिल्ह्यातील नेवासा या गावी असलेलं जगप्रसिद्ध असं असलेलं मोहिनीराज मंदिर अर्थात विष्णूंचंच मंदिर. हे मंदिर नेवासा शहराच्या अगदी मधोमध असून होळकर घराण्याचे दिवाण चंद्रचूड जहागीरदार यांनी सतराशे त्र्याहत्तरमध्ये या मंदिराची स्थापना केली. या मंदिराच्या निर्मितीला इतिहासाची पार्श्वभूमी तर आहे, शिवाय एक फार मोठी पौराणिक अशी कथा देखील याच मंदिराच्या निर्मितीचा एक भाग म्हणावा लागेल. भगवान श्री विष्णूंनी साकारलेलं मोहिनीराज अर्थात स्त्रीचं रूप ते चंद्रचूड जहागीरदारांनी केलेली या मंदिराची निर्मिती, सगळं काही आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, नेवासामधील हे मोहिनीराज मंदिर अर्थात भगवान विष्णूंचं मंदिर जगप्रसिद्ध असं मंदिर आहे. हे मंदिर फार प्राचीन आणि अतिशय ऐतिहासिक आहे. या मंदिराला पौराणिक असे दाखले तर आहेत, शिवाय एक इतिहासाची फार मोठी पार्श्वभूमी आहे. हे मंदिर नेवासा शहराच्या बरोबर मध्यभागी वसलेलं असून हेमाडपंथी बांधकाम आपल्याला इथं आल्यावर पाहायला मिळतं. मंदिरातील प्रत्येक खांबावर प्रत अतिशय नक्षीदार असं काम आपल्याला पाहायला मिळतं, अगदी मनमोहक असं. शिवाय भिंतींवर मंदिरातच जाळीकाम केलेलं देखील लक्षात येतं. मंदिरातील आतल्या भागावर आणि बाहेरच्या भागावर सगळीकडे भगवान विष्णूंचे रूप असलेले अनेक मूर्ती कोरलेल्या आहेत. होळकर घराण्याचे निष्ठावंत दिवाण जहागीरदार चंद्रचूड यांनी सतराशे त्र्याहत्तरमध्ये या मंदिराची स्थापना केली. जहागीर चंद्रचूड यांचा पुण्यातील राजगुरुनगरपासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर भीमा नदीच्या काठी एक प्रति शनिवारा म्हणून ज्याला म्हटलं जातं असा वाडा देखील आहे. शिवाय बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात रायमोहा या गावी देखील याच चंद्रचूड जहागीरदार यांचा एक वाडा आहे. तो जवळपास जीर्ण झालेला आहे. याच चंद्रचूड जहागीरदार यांनी साकारलेलं हे देखील सुंदरसं आणि अतिशय प्राचीन असं मंदिर.
मंडळी, जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की या मंदिराच्या निर्मितीला ऐतिहासिक पार्श्वभूमी तर आहेच, शिवाय एक पौराणिक अशी कथा देखील या मंदिरासंदर्भात आहे. आता ते समजून घेऊयात. देवांचा राजा म्हणजेच इंद्र एकदा आपल्या ऐरावत हत्तीवर बसून वनविहार करत असताना त्यांना महर्षी दुर्वास ऋषी भेटतात. इंद्राला महर्षी दुर्वास ऋषी प्रसाद म्हणून एक पुष्पमाला भेट देतात, परंतु इंद्र ती पुष्पमाला स्वतःच्या गळ्यात न घालता ते आपल्या हत्तीच्या सोंडेमध्ये देतात आणि हत्ती ती पुष्पमाला आपल्या पायाखाली तुडवतो. महर्षी दुर्वास ऋषींना इंद्रांच्या गर्विष्ठपणाचा अर्थात त्या कृत्याचा राग येतो व ते इंद्राला शाप देतात की ज्या ऐश्वर्याचा तुला गर्व झालेला आहे त्या इंद्रपदाचा नाश होईल व सर्व ऐश्वर्य नाश पावेल. महर्षी दुर्वास ऋषीच्या शापाप्रमाणे इंद्रावर दानवराजा बळी हा युद्धासाठी येतो व इंद्राचा प्रभाव व इंद्राचा पराभव करून देवांचे राज्य हिरावून घेतो. इंद्राच्या सर्व ऐश्वर्याचा नाश होतो, सगळं ऐश्वर्य संपून जातं. सर्व देवांना यज्ञातील त्यांचा भाग त्यांना मिळत नसल्यामुळे ते कष्टी होतात व इंद्रासह सर्व देव भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. भगवान विष्णू सर्व देवांना सल्ला देतात की समुद्र मंथन करून सर्व ऐश्वर्य व सर्व इंद्रपद पुन्हा तुम्हाला परत मिळू शकतं, परंतु समुद्र मंथनासाठी दानवांचे सहाय्य घ्यावे लागेल, अर्थातच राक्षसांचं देखील सहाय्य घ्यावे लागेल. त्याप्रमाणे सर्व देव बळीराजाकडे जातात व समुद्र मंथन करून जी रत्ने निघतील ती वाटून घेऊ असं सांगतात. या युक्तीला बळीराजा मान्यता देतात. म्हणून समुद्र मंथनासाठी मंदार पर्वताची रवी करतात व वासुकी अर्थात सापाचीच दोरी म्हणून उपयोग केला जातो. प्रथम देव सापाच्या तोंडाकडे धरतात, परंतु दानव शेपूट धरण्यास मान्यता देईना. तेव्हा देवांनी शेपटाकडे धरले व दानवांनी तोंडाकडे धरले व मंथन करू लागले. तेव्हा सापाच्या तोंडामधून अर्थात वासुकीच्या तोंडामधून पडणाऱ्या विषामुळे बरेचसे दानव मृत्युमुखी पडले. अशा प्रकारे समुद्र मंथन होत असताना याच मंदार हाच मंदार पर्वत पाण्यामध्ये बुडू लागला. तेव्हा श्री भगवान विष्णूंनी कासवाचं रूप घेऊन मंदार पर्वतास आपल्या पाठीवर तोलून धरलं.
हे समुद्र मंथन होत असताना हलाहल म्हणजेच विष, कौस्तुभमणी, पारिजातक, चंद्र, लक्ष्मी, शंख, रंभा, सातमुखाचा अश्व म्हणजेच घोडा, ऐरावत हत्ती, धनुष्य, कामधेनू, धन्वंतरी आणि सुरा म्हणजेच दारू आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे चौदावं अमृत असे चौदा रत्ने त्यामधून निघाले. त्यापैकी हलाहल म्हणजेच विष हे श्री भगवान शंकरांनी प्राशन केलं, त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला, म्हणून त्यांना निळकंठ देखील म्हटलं जातं. उर्वरित राहिलेली अकरा रत्ने देवांनी आपसात वाटून घेतली. हे पाहून दानवांनी अमृत व दारू चे कलश दंडकारण्यात पळून नेले व तेथे अमृत कोणी प्राशन करावे यावरून दानवातच भांडण सुरू झालं. अमृत दानवांनी पळून नेले, त्यामुळे सर्व देव चिंतेत पडले. तेव्हा श्री भगवान विष्णूंनी स्त्रीचे मोहिनी रूप घेतले व दंडकारण्यात येऊन दानवांना मोहिनी घालून अर्थात भुरळ घालून त्यांच्याकडूनच अमृताचे व दारूचे कलश वाटप करण्यासाठी घेतले. तेव्हा सर्व देवही त्या ठिकाणी जमले. देवांच्या व दानवाच्या वेगवेगळ्या पंक्ती बसवून मोहिनी रूपांमध्ये महाविष्णूने दानवांना दारू तर देवांना अमृताचं वाटप केलं. त्यावेळी राहू नावाचा एक दानव देवांच्या रूपात सूर्यचंद्रामध्ये येऊन बसला व त्यांनी विष्णूकडून अमृत घेतले. त्यावेळी चंद्र व सूर्याने भगवान विष्णूला हा दानव आहे असं सूचित केलं. तेव्हा विष्णूंनी मोहिनी रूपातच राहू या दानवाचा शिरच्छेद केला. त्यामुळे राहूचे नाव राहू व केतू असे दोन भाग झाले. अमृताचे प्राशन केल्यामुळे त्यांना देवपण प्राप्त झालेलं आहे, म्हणून त्यांचे नवग्रहामध्ये पूजन होते. राहूचे शिर महिषासूर पर्वतावर जाऊन पडले. तेथून प्रवरा नदीचा उगम झाला. हीच प्रवरा नदी नेवाशामधून वाहते. या नदीस अमृतवाहिनी प्रवरा म्हणतात. श्री विष्णूंनी मोहिनी रूप घेतले म्हणून या देवाला मोहिनीराज असं म्हणतात. व समुद्र मंथनामधून निर्माण झालेली लक्ष्मी विष्णूंची अर्धांगिनी म्हणून आहे. त्यामुळे या मंदिरामध्ये श्री मोहिनीराज व श्री लक्ष्मी यांच्या मूर्ती आहेत. अशी एकंदरीत या मंदिराच्या निर्मितीला पौराणिक अशी कथा आहे.
मंडळी, आज आपण अशा पद्धतीने संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेलं हे मोहिनीराज मंदिर अर्थात नेवाशामधलं मोहिनीराज मंदिर, या मंदिराचा आढावा अतिशय प्र जास्ती कमी वेळामध्ये जास्तीत जास्त दाखवण्याचा आमचा प्रयत्न होता. अशाच पद्धतीने ऐतिहासिक आणि प्राचीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर तुम्हाला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूया एक नवा काहीतरी वेगळा व्हिडिओ घेऊन. तुर्तास धन्यवाद.